महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या आरोप प्रत्यारोपाचा फैरी झळकताना दिसत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेल्या टीकेवरून आता नव्याने वाद निर्माण झाले आहे. विशेषतः राज ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देताना त्यांचे समर्थक चांगलेच आक्रमक झाले आहे.
की राज ठाकरेंची कुणावर टीका करणार? देवेंद्रजीवर करणार, कारण त्यांचा दुसरा उद्दिष्ट काही नाही आहे, उद्देशही काही नाही आहे. देवेंद्र फडणवीसजीवर टीका केल्याशिवाय तुम्ही तरी काही न्यूज छापता का? त्यामुळं बातम्या करण्याकरता, भाषण लागतून भाषण देण्याकरता, पण देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्राचा संकल्प आम्ही जो केला आहे त्या संकल्पाला आम्ही पुढे नेण्याचं काम करत असताना केवळ व्यक्तिदोषापोटी, सामाजिक दोषापोटी तुम्ही माननीय देवेंद्रजींना जे अपमानित करण्याचा प्रयत्न करता किंवा देवेंद्रजीवर टीका करण्याचा प्रयत्न करताय, शेवटी जनतेने तुम्हाला नाकारला आहे दोन हजार चोवीसमध्ये. दोन हजार एकोणतीसमध्ये या ठिकाणी आम्ही एवढे मजबूत होणार आहोत की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचे जे प्रश्न आम्ही संकल्पनाम्यामध्ये घेतलेले आहेत ते प्रश्न आम्ही सोडणार आहोत. त्यामुळे त्या टीका देवेंद्रजीवर करतील, देवेंद्रजीवर करतील. आणि त्यामुळे मला असं वाटतं या टीकेला काही अर्थ नाही आहे.
सर, लोकसभा
त्यांच्या टीका त्यांना लखलाभ आहे. माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला, तो संकल्पाला देवेंद्रजी पूर्ण करणार आहे आणि त्यामुळं टीका करणाऱ्याला करू द्या, आम्ही आपलं काम करू.
लोकसभेच्या वेळी महाविकास आघाडीमध्ये खेचाखेची झाली आणि त्यामुळे आम्ही चार चार पाच पाच वेळा जिंकलेल्या जागा सुद्धा मित्र पक्षाला सोडलं, असं वक्तव्य नुकतंच उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे.
मग उद्धव ठाकरेला विचारा, मला कशाला विचारा.
राज ठाकरेंनी केलेल्या टीकेला भाजपने लगेचच प्रत्युत्तर दिलं आहे. निशाणा देवेंद्र फडणवीस यांच्यावर साधला जात असला तरी या टीकेला आता राजकीय रंग चढताना दिसतोय. आगामी काळात या आरोप प्रत्यारोपाची मालिका आणखी किती तीव्र होते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.